साप्ताहिक जनता एक्सप्रेसचे युट्यूब चॅनलमध्ये पदार्पण. गेल्या 12 वर्षांपासून नियमितपणे लातूर येथून प्रकाशित होणाऱ्या साप्ताहिक जनता एक्सप्रेस वृत्तपत्राच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, आरोग्य, शेती, व्यापार आदी विषयावर लिखाण करून जनतेच्या मूलभूत प्रश्नाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. साप्ताहिक जनता एक्सप्रेस वृत्तपत्र 12 वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीमध्ये बदलत्या काळानुसार डिजिटल प्लॅटफॉर्मचा जनतेचा वाढलेला कल पाहता व वाचकांकडून होणारी मागणी याचा विचार करून जनता एक्सप्रेसने जनता एक्सप्रेस न्यूज या नावाने युट्यूब चॅनलचा शुभारंभ करण्याचा निर्णय घेतला आहे. चॅनलचे शुभारंभ निलंगा येथे शिवाजी विद्यालय येथील एका कार्यक्रमात माजी मंत्री तथा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युट्यूबचे मुख्य संपादक मोईज सितारी, कार्यकारी संपादक आयुब बागवान, माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार शिवाजी पाटील कव्हेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख आदींच्या प्रमुख उपस्थितीत व निलंगा विधानसभा मतदारसंघातील हजारो महिला नागरिकांच्या साक्षीने यशस्वी पार पडला. यावेळी या नवीन शुभारंभ झालेल्या युट्यूब चॅनलला मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.